कोणत्या गटातून भरला आणि कोणत्या पक्षाकडून भरला?
मी आज अ, जवळा जिल्हा परिषद गटामधून माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी सांगोला विकास आघाडी या आघाडीतून अर्ज भरलेला आहे.
साहेबांना बोलत्या, साहेबांना बोल द्या,
कोणती पार्टी
साहेबांना
आमदार साहेबांना बोल द्या.
साहेब, गटामध्ये कसं कसं नियोजन राहणार आहे काय पाठीमागे?
जवळा गटामधून सन्माननीय यशराजे दीपक साळुंखे पाटील यांनी आत्ता सांगोला तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून अर्ज भरलेला आहे आणि आमची आघाडी शेतकरी, कष्टकरी, कामगार, वंचित, बहुजन वर्गाच्या विकासाच्या माध्यमातून ही आघाडीची निर्मिती झालेली आहे आणि गोरगरीब घटकांना न्याय देण्यासाठी आम्ही आघाडी केली आहे. त्या आघाडीच्या माध्यमातून आज सर्व अर्ज पूर्ण होतील आणि पुढच्या एक दोन दिवसामध्ये उमेदवार निश्चित होतील आणि त्या पद्धतीनं पुढचा प्रचार यंत्रणा चालू होईल. उद्याच्याला अर्जाची छाननी आहे, चिन्ह वाटप झालं की प्रचार चालू होईल आणि जवळा गटातून खूप चांगलं वातावरण आहे. साव्याला आम्ही शेळके साहेबांच्या सौभाग्यवतींना पंचायत समितीमधून उमेदवारी दिलेली आहे. सावं देवळं गाव हे शेतकरी कामगार पक्षाला मानणारं गाव आणि ज्यावेळेस गावं एक होतात पक्षाच्या संघटनेकडे, त्यावेळेस हा जवळा गटातला विजय हा अर्ज भरल्यानंतर निश्चितपणे सुखकर झालेला आहे.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला काय आव्हान करणार?
आपल्या माध्यमातून सांगोला तालुका विकास आघाडीचे जे काही उमेदवार असतील त्या उमेदवाऱ्या लवकरच जाहीर होतील आणि आपल्या माध्यमातून सर्व तालुक्यातल्या तमाम ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी आणि तरुण सहकाऱ्यांना विनंती आहे, सांगोला तालुका विकास आघाडी ही शेतकरी, वंचित, बहुजन, कष्टकरी वर्गाला न्याय देण्यासाठी केलेली आहे आणि ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेब आणि सन्माननीय दीपक आबांनी मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये राजकारण आणि समाजकारण केलं आणि राजकारण आणि समाजकारण करत असताना गोरगरीब जनतेला न्याय दिला, कुठल्याही घटकांवरती अन्याय होऊ दिला नाही आणि सर्वांना सोबत घेऊन सन्माननीय स्वर्गीय आबासाहेब आणि सन्माननीय दीपक आबांनी राजकारण केलं, त्या पद्धतीने भविष्यकाळात आमच्याकडून राजकारण होईल आणि सर्वांना न्याय दिला.